आणि महाविकास आघाडी इंडिया अलायन्सला, तेव्हा MVA आपलं EVM चांगलं होतं, तेव्हा तुम्ही बॅलेट पेपरची मागणी केली नाही. मग तुम्ही त्यांनी म्हटलेलं आहे की EVM वर आरोप करण्याचं सोडा, नाहीतर निवडणुका लढवू नका. हे त्यांच्याच मित्रपक्षाने त्यांना सुनावलेलं आहे. त्यामुळे मी EVMच्या बद्दल एवढंच म्हणतो की हा जनादेश आहे, हा जनाधार आहे आणि लँडस्लाईड विक्टरी आहे. ही लोकांनी, आमच्या लाडक्या बहिणी, लाडक्या शेतकरी, लाडके भाऊ या सगळ्यांनी मिळून दिलेली आहे आणि त्यामुळे जनादेशाचा अपमान करू नका, अन्यथा येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लोक या अपमानाचा बदला घेतील.
काल निवडणूक आयुक्त देखील निवडणुकीद्वारे बसवावेत, निवडून आणावेत अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली. त्या मागणीकडे कसं बघता?
खरं म्हणजे ही मागणी देखील हास्यास्पद आहे आणि खरं म्हणजे घटनेलाच आव्हान देणारी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेने हे सर्व निर्णय घेतलेले आहेत आणि म्हणून एक प्रकारे बाबासाहेबांच्या घटनेचा अपमान आहे. खरं म्हणजे ही पदं जी आहेत, ही जी काही शासकीय यंत्रणा ज्या आहेत, या सर्व ज्या आहेत, मग त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाला, कोर्ट आहेत, शासकीय यंत्रणा आहे, सगळं जे काही घटनात्मक पद आहेत आणि त्या घटनात्मक पदाला आव्हान देणं म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या विरोधात निकाल लागतो त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर आरोप करता आणि त्यांच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण करता, हे घटनाबाह्य आहे. हा बाबासाहेबांचा आणि घटनेचा अपमान.
काल uddhav thackerey आणि देवेंद्र फडणवीस यांची काल भेट झाली, शुभेच्छा दिल्या उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना, कसं बघता?
निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून टोकाची टीका केली जात होती.
प्रचंड टीका केली गेली होती,
आता मात्र सूर देखील बदललाय त्यांचा. सावरकर वगैरे सगळंच बोलतायत.
हिंदुत्वाकडे देखील गेलेले आहे.
आता बघा, हे काल चांगली गोष्ट आहे, मुख्यमंत्र्यांना तर कोणी भेटू शकतो आणि मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत, त्यांना विरोधी पक्षही भेटतो, विरोधी पक्षाचे इतर पक्षाचे नेतेही भेटतात. परंतु हे चित्र बघितल्यानंतर टोकाची टीका करणारे, अगदी संपवण्याची भाषा करणारे, जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे, म्हणजे सरकार आलं आमचं की तुम्हाला जेलमध्ये टाकू. आणि ते यापूर्वी देखील 2000 19, 20, 21च्या दरम्यान देखील जे काही देवेंद्रजी असतील, मी असेल, आणखी काही भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, यांना जेलमध्ये टाकण्याचं जे कारस्थान केलं गेलं ते तर जगजाहीर आहे. परंतु आता देखील त्यांना एवढं लोकसभेच्या विजयानंतर एवढे हुरळून गेले होते की त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटपही केलं होतं आणि म्हणाले आम्ही तुम्हाला सगळ्यांना जेलमध्ये टाकू. आता जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे देवेंद्रजीच्या बाबतीमध्ये आणि ते एक आमूलाग्र बदल झालेला दिसतोय, चांगली गोष्ट आहे. आणि त्याला मी म्हणेन देवेंद्रजींना भेटणं काही गैर नाहीये, मुख्यमंत्री आहेत ते, पण ह्याला भेट त्याला भेट आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी घरी थेट अशी परंपरा आहे.
काही मन की बात झाली असं म्हणतायत, काही मन की बात काल झाली.
आणि दुसरी गोष्ट खरं म्हणजे हे ईव्हीएमच्या विरोधामध्ये जे आरोप करतायत विरोधी पक्ष, त्यांनी सभागृहात बोललं पाहिजे, सभागृहामध्ये आपली मतं मांडली पाहिजे. सभागृह कशाला आहे? हे अधिवेशन आहे, याच्यामध्ये लोकांच्या समस्या आणि लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आहे आणि त्याला सरकार उत्तर द्यायला सक्षम आहे, परंतु फक्त दाखवता आणि त्याच्यातच त्यांनी समाधान मानलेलं आहे. आणि म्हणून माझं त्यांना आव्हान आहे, अधिवेशन हे फार महत्वाचं असतं. हे अधिवेशन विदर्भात आहे, विदर्भाच्या लोकांना देखील न्याय मिळवून देण्यासाठी विरोधी पक्षाने भांडलं पाहिजे.
पाट्या थोडा मागव अक्षय, थोडा पाठीवर.
सरकारने विदर्भासाठी काय काय केलं ते मी आता सांगत नाही, परंतु विदर्भाला देखील खूप मोठ्या प्रमाणावर 2.5 वर्षात आम्ही न्याय देण्यासाठी.
असं वाटतं आता पायावर डोकं टेकेल.
कापसाचे कापसाचे दर आणि सोयाबीनच्या दरावरती आज आंदोलन करतात विरोधक, बोलतात की सरकार त्यांना भाव देत नाही
लगातार आंदोलन हो रहा है.
अरे बाबा, आमच्या महायुती सरकारने 5-5 हजार रुपये हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला जो गॅप फिल करण्यासाठी त्याचं नियोजन केलं, त्याचं वाटप सुरू आहे.
शेतकऱ्यांना.
त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई पोटी आतापर्यंत 15,000 कोटी रुपये दिले. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आम्ही केल्या, शेतकऱ्यांना 12,000 रुपये वर्षाला, 6 केंद्राचे 6 आमचे, पीक विमा मोफत, 7.5 HP motor पंपाची वीज बिल मोफत, अशा अनेक योजना सरकारने केल्या. जवळपास 45,000 कोटी रुपये या गेल्या मागच्या 2.5 वर्षात महायुतीच्या काळामध्ये आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही कधी वाऱ्यावर सोडणार नाही. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार अतिशय वेगाने काम करेल, आणखी गतिमानतेने आम्ही काम करू आणि एक टीम म्हणून काम करू आणि शेतकरी आमचा केंद्रबिंदू आहे.
सर,
कधी होणार आहे?
बीड मतदार मराठा सरपंचाची हत्या करण्यात आलेली आहे.
हिंदी में बताइए।
मराठा समाजाच्या सरपंचाची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्याचा थेट आरोप जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती असलेले वाल्मिक कराडांवरती जातोय. मराठा समाजासाठी सातत्याने तुम्ही काम केलेलं आहे, तुम्ही आंदोलनं केली, तुम्ही आरक्षणासाठी झटलात.
या बाबतीमध्ये चर्चेला अध्यक्षांनी संधी दिलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः या घटनेच्या बाबतीमध्ये चर्चेला उत्तर देणार आहेत.
शिंदे साहब, हिंदी में जानना चाहेंगे,
परंतु वाल्मिक कराड अजून अटकेत नाहीये.
कल uddhav thackerey ने मुलाकात की है Maharashtra के मुख्यमंत्री को लेके, आप किस तरह से देखते हैं इस मुलाकात?
वाल्मिक कराड अजून अटकेत नाहीये सर. सर, निर्घृणपणे हत्या झाली आहे.
अतिशय निंदाजनक, अतिशय निषेधार्ह आणि दुःखद घटना आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे त्याच्यावर सरकार गंभीर आहे. अनेक लोकांना अटक झालेली आहे. आणखी जी काही कोणी कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही आहे, कायद्यासमोर सगळे समान आहेत आणि या बाबतीमध्ये मुख्यमंत्री स्वतः या बाबतीत
एसआयटी आल्या, परंतु एसआयटी अजून बसली नाही त्याच्यावरती.
शिंदे साहब, शिंदे साहब, उद्धव ठाकरे, उद्धव शिंदे साहब,
सगळं होईल कारवाई.
सर, खाते वाटप अजून जाहीर झालं नाहीये.
uddhav thackerey कल मुख्यमंत्री से मिले हैं।
खाते वाटप जाहीर झालं याच्यावरून देखील विरोधक बोलतात की आम्हाला प्रश्नांची उत्तरं कोण देणार, अजून खातेवाटप जाहीर.
अरे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहे. तुम्हाला काय उत्तर पाहिजे? तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायला आम्ही तयार आहोत.
सर,
खाते वाटप पण लवकर.
सर, हिंदी में
सभापती पदाच्या बदल्यात आणखीन काही कमिटमेंट दिलेली आहे का? कारण दावा तुमचा होता पहिल्या महिला सभापती होणं अपेक्षित होतं.
शिंदे साहब, थोड़ा हिंदी में बता दीजिए कल।
आम्ही महायुती म्हणून काम करतोय. कुठलंही पद, हे पद मला पाहिजे, ते पद त्यांना पाहिजे, पदांसाठी आमची भांडणं नाहीत. पदांसाठी कुठलाही संघर्ष नाही. पदांसाठी कुठं संघर्ष होता तो मला माहित आहे. मुख्यमंत्री पदासाठी, मंत्रिमंडळासाठी, म्हणजे त्यांचं खातेवाटप पण झालं होतं निवडणुकीचा निकाल लागायच्या अगोदर. त्यामुळे आम्ही महायुती म्हणून काम करतोय.
मुख्यमंत्री पण ठरले.
आम्हाला कुठलं पद मिळालं यापेक्षा आमच्या नवीन सरकारमधून या Maharashtra आला काय मिळणार आहे.